अमरावती येथील माऊली कृपा टुरिझम टूर नावाच्या खाजगी कंपनी चालकाकडून केदारनाथ धाम यात्रेसाठी पैसा गोळा करून प्रवाशांची फसवणूक केल्याचा प्रकार घडला आहे. अमरावती येथील 6 ज्येष्ठ नागरिक कुटुंबांना तब्बल 5,40,000 रुपयांचा गंडा घातल्याची तक्रार संबंधितांनी राजापेठ पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. अमरावती येथील रविनगरात रहिवासी असलेल्या सतीश काजे, सौ अनिता काजे, मुलगा प्रणव काजे यांनी माऊली कृपा टुरिझम टूरचे आयोजन करून केदारनाथ यात्रेकरिता काशीनाथ काकड, मधु चव्हाण, शंकर ढोरे, नरेंद्र माळवी, संजय गुहे, माणिक राजूरकर या लोकांकडून ॲडव्हान्स म्हणून फोन पे, चेक व नगदी स्वरूपात सुमारे 5,40,000 रुपये घेतले. त्यानंतर 15 मे ते 27 मे असा केदारनाथ यात्रेचा टूर राहणार असल्याचे सांगितले. त्यामध्ये विमान प्रवास, हेलिकॉप्टर बुकिंग, निवासाची व्यवस्था अशी व्यवस्था असल्याचे सांगितले. मात्र त्यानंतर काही दिवसांनी फोन करून सांगितले की केदारनाथमध्ये दुकानदारांनी संप केल्याने टूर समोर ढकलण्यात आला आहे. त्यानुसार दिनांक 28 मे ते 13 जून असा प्रवास राहणार असल्याचे सांगितले. यातील लोकांनी 17 मे पासून सतीश काजे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्याशी संपर्क होऊ शकला नाही. सतीश काजे याचे निश्चित केलेला टूर प्रोग्रामनुसार सर्व प्रवासी दिनांक 28 मे रोजी सकाळी त्याच्या रविनगर येथील निवासस्थानी गेले. मात्र घरी कुणीच नसल्याने त्यांना आढळून आले व सर्वांचे फोन बंद असल्याचे आढळून आले. त्यामुळे या सर्व प्रवाशांना आपली फसवणूक झाल्याचा संशय आला व त्यांनी राजापेठ पोलीस स्टेशन गाठले. या प्रकरणी पोलिसांनी तक्रार दाखल केली असून पुढील तपास राजापेठ पोलीस करीत आहेत.